नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे 30 एप्रिल. आज अक्षय तृतीया ही सर्वत्र साजरी केली जात आहे. तर अक्षय तृतीया हा सण समृद्धी, यश आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. संस्कृतीमध्ये अक्षय या नावाचा अर्थ हा अनंत किंवा शाश्वत आहे, म्हणजेच जे कधीही संपत नाही. यामुळे हा दिवस हा शाश्वत समृद्धीचा दिवस मानला जातो. हा दिवस नवीन कामं सुरू करण्यासाठी अत्यंत शुभ आहे. तसेच या दिवशी सोनं आणि चांदी खरेदी करणं खूप शुभ आहे. याशिवाय या दिवशी दिवं लावण्याचं सुद्धा विशेष असं महत्त्व आहे, ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी यांचा वास हा कायम आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला अशा कोणत्या ठिकाणी दिवे लावायचे आहेत ते आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. ताईंनो, आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेला दिवं लावण्याचं खूप जास्त महत्त्व आहे. हा दिवस समृद्धी, शुभ आणि आशीर्वादाचं प्रतीक आहे. या दिवशी दिवं लावल्याने आपल्या घरामधील सकारात्मक ऊर्जा येते. तसंच आपल्या घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वादसुद्धा मिळतो. दिव्याचा प्रकाश हा अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचं प्रतीक आहे. मुख्य दरवाजा, उत्तर दिशा आणि पूर्वजांच्या ठिकाणी दिवं लावल्याने घरामध्ये संपत्ती, आनंद आणि आपले नातेसंबंध आहेत ते नातेसंबंध मजबूत होतात. त्यामुळे या दिवशी दिवं लावल्याने आपल्या जीवनामधील ज्या काही समस्या चालू आहेत त्या सर्व समस्या दूर होतील, ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. आपला मुख्य दरवाजा आहे. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला दिवे लावल्याने घरामध्ये माता लक्ष्मी येते आणि घरात सुख आणि समृद्धीचा प्रवेश होतो. हे ठिकाण हे विशेषतः खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण ते घरात सकारात्मक ऊर्जेचं प्रवेशद्वार आहे. त्यामुळे घराच्या आपला उंबरा आहे त्या उंबराच्या दोन्ही बाजूला दिवे लावले हे खूप शुभ आहे. त्याच्यानंतर उत्तर दिशा. या दिवशी उत्तरेकडे दिवा लावल्याने संपत्ती आणि समृद्धी येते, कारण ही उत्तर दिशा ही धनाची देवता कुबेरांचे निवासस्थान आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी नांदते. त्यामुळे उत्तर दिशेवरती एक दिवा लावा. त्याच्यानंतर दुसरा दिवा हा स्वयंपाकघर. या दिवशी स्वयंपाकघरात दिवा लावणं हे खूप शुभ आहे. पाणी साठवलेल्या ठिकाणी दिवा लावल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात आणि आपल्या घरामध्ये शांतीपूर्ण वातावरण राहतं. हे स्थान पूर्वजांच्या आशीर्वादासाठी आणि आंतरिक शांतीसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण जिथं पाणी साठवतो, पाणी साठवण्याच्या ठिकाणी दिवा लावावा. त्याच्यानंतर तिसरा दिवा हा तुम्हाला देवघरामध्ये लावायचा आहे. तर अक्षय तृतीयेला आपल्या घरामधील पूजास्थळी किंवा मंदिरात दिवा लावल्यानं धार्मिक शांती आणि आशीर्वादसुद्धा मिळतो. त्यामुळे या दिवशी देवाची पूजा केल्याने दिव्याच्या प्रकाशात आनंद आणि समृद्धीसुद्धा मिळते. त्यामुळे तिसरा दिवा हा तुम्हाला देवघरामध्ये लावायचा आहे. पहिला दिवा हा तुम्हाला उत्तर दिशेला लावायचा आहे. दुसरा दिवा हा स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे, जिथं आपण पाणी साचवतो तिथे. आणि तिसरा दिवा हा तुम्हाला देवघरामध्ये लावायचा आहे. या ३ ठिकाणी तुम्हाला आजच्या दिवशी हे दिवे लावायचे आहेत. हे ३ दिवे लावल्यानंतर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल आणि तसंच तुम्हाला पितरांचे आशीर्वादसुद्धा मिळतील. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही या ठिकाणी हे ३ दिवे लावा. आणि हो, जाता जाता तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.